नमस्कार, मी डॉक्टर ऐश्वर्या वट्टमवार. मी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज व कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. आज आपण वयाशी संबंधित मॅक्युलर डिजनरेशन म्हणजेच AMDबद्दल काही माहिती जाणून घेऊया. वयाशी संबंधित मॅक्युलर डिजनरेशन म्हणजेच AMD हे 50 व त्याहून अधिक वयांच्या लोकांमध्ये अंधत्वाचे प्रमुख कारण आहे. हा रोग प्रगतिशील आहे व हा रोग एका किंवा दोन्ही डोळ्याला होऊ शकतो. या रोगामध्ये डोळ्यातील मध्यवर्ती भाग दृष्टी किंवा मॅक्युला ह्यावर प्रभावित होतो व यामध्ये अस्पष्ट दिसणे, नजर कमी होणे व गंभीर प्रकरणात अंधत्व येऊ शकते. AMD हा आजार दोन प्रकारचा असतो, कोरडा व ओला. कोरड्या प्रकारात म्हणजेच ड्राय AMD यामध्ये दृष्टी कमी होते व मॅक्युलावर पिवळसर साठे म्हणजेच ड्रुसन आढळून येतात व हा सर्वात सामान्य प्रकार आहे. ओला हा कमी सामान्य असून पण गंभीर आजार आहे. यामध्ये मॅक्युलाच्या खाली रक्तवाहिन्या तयार होतात जे असामान्य असतात आणि त्यामधून रक्त किंवा द्रव्य गळतं आणि त्यामुळे मॅक्युला वर येऊन त्यामुळे दृष्टी कमी होते. AMD हा आजार तीन टप्प्यात समोर जातो. पहिला टप्पा म्हणजे लवकर, दुसरा म्हणजे मध्यवर्ती आणि तिसरा म्हणजे उशिरा. लवकरच्या टप्प्यात नजर कमी होत नाही व हा टप्पा फक्त डोळ्याच्या तपासणीवरूनच माहिती येऊ शकतो. मध्यवर्ती टप्प्यात आपल्याला दृष्टी कमी होणे, अस्पष्ट दिसणे व मॅक्युलावर ड्रुझन आढळून येतात. आणि शेवटचा टप्पा म्हणजे उशिराचा टप्पा, यामध्ये दृष्टी कमी होते, अस्पष्ट दिसते आणि गंभीर प्रकरणात अंधत्व येऊ शकते. हा आजार सध्या या आजारावर कोणताच इलाज नाही आहे, पण याची प्रगती मंद करण्यासाठी आपल्याला काही उपचार आहेत. यामध्ये विटॅमिनच्या गोळ्या, अँटीव्हेजेफ इंजेक्शन, फोटोडायनॅमिक थेरपी आणि लेझर हे उपलब्ध आहेत. आणि अधिक माहितीसाठी PMC CARE app हा तुम्ही डाउनलोड करू शकता.